नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती म्हणजे आपली नुकतीच आपण दिलेली TET परीक्षा, की जी नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण 10 नोव्हेंबरला दिली होती. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मध्ये प्रश्न पडला होता की बाबा या एक्झामचा आता रिझल्ट कधी लागतोय, कारण आपल्याला माहिती आहे TET exam आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणारी आणि पुढे जी आपल्यासाठी अत्यंत पुढची असणारी महत्त्वपूर्ण एक्झाम, त्याच्या तयारीसाठी आपल्याला या गोष्टीचं कन्फर्मेशन नक्की हवं होतं की लागणारा हा कधी TETचा निकाल लागतोय. कारण आपल्याला माहिती आहे की साधारणतः 10 नोव्हेंबरला एक्झाम झाली, आता 2 ते 2.5 महिन्याचा कालखंड उलटून गेला आणि बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये मरगळ अवस्था आलेली होती की बाबा ही TETचा अजूनपर्यंत रिझल्ट येत नाही आहे. ती 2023 ची झालेली जी अभियोग्यता चाचणी आहे तिचा जी दुसरा टप्पा तो पेंडिंग आहे. आता या tait 3 संदर्भामध्ये काय होईल, कसं होईल याच्या संदर्भात अनेक विद्यार्थी मित्रांचे बऱ्याच प्रतिक्रिया मी ऐकत होतो. मी त्यावेळेसही त्यांना बऱ्याच वेळा सांगत होतो की जोपर्यंत TETचा निकाल लागत नाही तोपर्यंत पुढचे चित्र आपल्याला समजून येणार नाही. आणि याचा सरते शेवटी आपल्याला ती बातमी आपल्यापर्यंत येऊन पोहोचली आणि ती म्हणजे महाराष्ट्र परीक्षा परिषदेने घेतलेली नोव्हेंबर महिन्यातली ही TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा, आता तिचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. बघा, 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेली ही महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा, यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 की जो म्हणतो आपण पेपर 1 की जो संपूर्ण विषयासाठी, पेपर 2 की ज्यामध्ये समाजशास्त्र आणि गणित आणि विज्ञान असा वेगळा असणारा, त्यासाठी संकेतस्थळ दिलेले आहे. या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही तो रिझल्ट डाउनलोड करू शकता आणि तुम्ही त्यामध्ये पात्रता धारण केली आहे की पात्रता धारण केली नाही या गोष्टीचं कन्फर्मेशन आपल्याला मिळून जाईल. आणि त्या गोष्टी आपल्याला बघा नुकताच तो जाहीर झाला, या गोष्टीचं आपल्याला कन्फर्मेशन मिळाले आहे की आपल्याला हा रिझल्ट मिळाला. आणि आता आपल्याला जी सगळ्यात मोठी जो आपल्यासाठी महत्त्वपूर्ण विषय होता तो म्हणजे पुढे आता TAIT TET 3 या एक्झाम, कारण आपल्याला माहिती आहे आपण TET pass out असलो म्हणजे आपलं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण झालेलं नाहीये, कारण आपल्याला जी महत्त्वपूर्ण परीक्षा ज्याच्यासाठी आपण अहोरात्र तयारी करतोय ती म्हणजे आपली असणारी ही tet exam. आता तिचं थोडक्यात शिक्कामोर्तब झालेलं आहे. मी याच्या आधीही बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की जे विद्यार्थी tait 3 बाबत <clears throat> की निगेटिव्हिटी पसरवत होते किंवा जी विद्यार्थ्याच्या मनामध्ये की जे विद्यार्थी tait 3 देण्यासाठी खूप उत्सुक होते अशा विद्यार्थ्यांमध्ये एक नकारात्मकता तयार करत होते की बाबा होणार नाही, होईल, अशी जी संभ्रमावस्था. कारण सेम सिच्युएशन, सेम परिस्थिती विद्यार्थी मित्रांनो 2023 ला tet झाली एक्झाम त्यावेळेसही अशीच झालं होतं. ज्या वेळेस प्रत्यक्षात टीईटीचा रिझल्ट डिक्लेअर झाला त्यावेळेस जी पुढची होणारी tet exam आहे तिच्यामध्ये असणारा गॅप अत्यंत कमी होता. म्हणजेच थोडक्यात सांगायचं काय, टीईटीचा रिझल्ट लागलाय म्हणजेच आता आपल्याला ज्या गोष्टी जी तयार केली आता त्या सर्व आता स्पष्ट मार्ग झालेला आहे. म्हणजे tet एक्झामला आपल्याला येत्या काही दिवसामध्ये सामोरं जायचं आहे. म्हणजे शासन आता tet exam 100% घेणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांमध्ये जी शंका होती, संभ्रम होता की tet exam होणार नाही किंवा कधी होईल या संदर्भात मागे जो अनुभव आहे तो म्हणजे अत्यंत कमी कालावधीमध्ये टेटचं आयोजन केलं होतं, साधारणतः 20 ते 22 दिवसामध्ये. आता 20 ते 22 दिवसामध्ये होईल एवढी शक्यता तरी धूसर आहे. साधारणतः 2 महिन्याच्या आतमध्ये आता आपल्याला tet exam 100% शासन घेणार एवढं शाश्वती आहे. कारण मागे आतापर्यंत आपण ज्या tet exam झाल्या तो अनुभव पाहता टीईटी रिझल्ट लागलेला आहे. जे जे विद्यार्थी आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पात्रता धारण केली आहे आता त्यांच्यासाठी सर्व मार्ग आता खुले आहेत, ते म्हणजे आपल्या tet एक्झामचे. त्या संदर्भात मी वारंवार सांगत होतो, आपल्यासाठी ही एक पॉझिटिव्ह न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो, नक्की आपल्यासाठी या गोष्टी फायदेशीर ठरतील. कारण आपलं शिक्षक बनण्याचं स्वप्न जे जे विद्यार्थी, काही विद्यार्थी आहेत ज्या 2023च्या tet एक्झाम मध्ये कमी स्कोर आल्यामुळे किंवा IBPS pattern नुसार म्हणतो ना की सामोरं जाताना बरेचशा अडचणी आल्या, स्कोर कमी आल्या, त्यांच्यासाठी एक नवीन संधी उपलब्ध झाली आणि जे काही आता नवीन पात्रता धारण करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक सुवर्ण संधी आलेली आहे, ती म्हणजे असणारी ही tet exam. यासाठीच आपण नुकतीच एक बॅच लॉन्च केलेली आहे मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी tait 3 एक्झाम, की जी तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. गुरु बॅच ही आपली की जी IBPS pattern नुसार आपल्याला माहिती आहे 2023 ची झालेली IBPS pattern नुसार ज्या आपल्याला अडीअडचणींना सामोरं जावं लागलं, ज्या अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं, त्या समस्या पुन्हा परत आपल्या वाट्याला येऊ नये यासाठी आपण परिपूर्ण अशी ही बॅच लॉन्च करत आहोत की ज्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातले सर्वोत्तम शिक्षक वर्ग लाभणार आहेत, की ज्यामध्ये आपली ॲप्टिट्यूड टेस्ट मध्ये अंकगणित बुद्धिमत्ता असेल, त्यानंतर बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र आणि इतर शालेय विषय की त्याच्या संदर्भात अत्यंत उत्तम सर्वोत्तम महाराष्ट्रातली टीम लाभणार आहे.
बघा, संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती दिसत आहेत तुम्हाला. IBPS expert faculty आहेत. बघा, अत्यंत अनुभवी असणारा शिक्षक वर्ग तुम्हाला लाभणार आहे. संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती आहेत. लाईव्ह लेक्चर आहेत, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत, नोट्स मिळतील, सराव आणि IBPS पॅटर्नच्या धर्तीवरती परिपूर्ण अशी तयारी करून घेण्यासाठी ही तुम्हाला बॅच अत्यंत उपयोगाला येईल. मित्रांनो, लवकरात लवकर या बॅच जॉईन करा, कारण तुम्हाला सांगतो, मागे जसं आपल्याला TET नंतर टेटचा अनुभव आला, ती जी असणारी ती आपल्या म्हणतो ना की वारंवार येणारी समस्या आता जाणवणार नाही, कारण आपण IBPS, कारण आपल्याला माहिती आहे 2025 ची होणारी tet शेवट म्हणजे IBPS न घेणारी, कारण IBPS चा हा शेवटचा असणारा या 2025 चा करार म्हणजे 100% IBPS घेणार. त्यामुळं त्या पद्धतीने त्याला त्या एक्झामला टॅकल करण्यासाठी परिपूर्ण अशी टीम तुमची तयारी सुद्धा त्या पद्धतीने करून घेणार आहे. पहा मित्रांनो, सगळ्या नो जनरल गोष्टी तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहेत. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण करा. वेळच्या वेळी आपण या चॅनलच्या माध्यमातून शिक्षक भरती असेल, पवित्र पोर्टल असेल, TET exam असेल, tet exam असेल, याच्यावरती तुम्हाला वेळच्या वेळी अपडेट मिळतील. चॅनलला नवीन असतात तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला संपूर्ण ऑथेंटिक माहिती, विश्वासार्ह माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओ लाईक जरूर करा, तुमचं अप्रिसिएशन खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून tet साठी परिपूर्ण अशी तयारी विद्यार्थ्यांची करून घ्यायची आहे आणि विद्यार्थ्यांचं शिक्षक बनण्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरायचंय. पहा, तयारीला लागा, ही संधी परत नाही. आपल्याला माहिती आहे शिक्षक भरतीची परीक्षा एकतर खूप कालावधीनंतर होते, बरेच विद्यार्थी या परीक्षेमध्ये संलग्न असतात, त्यामुळे आलेलं संधीचं सोनं करा, 100% तुम्ही यशस्वी होताल. जास्तीत जास्त स्कोअर प्राप्त करा, जेणेकरून तुम्हाला अपेक्षित त्या ठिकाणी तुम्ही शिक्षक म्हणून पदावरती रुजू होताल, ही आशा बाळगूयात. पुन्हा नंतर भेटू या चॅनलच्या माध्यमातून. ठीक आहे, धन्यवाद.